गोव्यातील कलाकारांनो, सोशल मीडियावरून तुम्ही तुमच्या कलेचं प्रदर्शन करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्ही कष्टानं साकारलेल्या कलाकृतीची चोरट्या मार्गानं ऑनलाईन विक्री करून काही ई ठग डॉलरच्या घरात पैसे कमवत असल्याचा प्रकार समोर आलाय. या चोरट्यांनी बुद्धिदात्या गणेशालाही सोडलेलं नाहीये. या चोरांनी राष्ट्रीय कीर्तीचे प्रसिद्ध गोमंतकीय जलरंग चित्रकार kalidas satardekar यांनी साकारलेल्या गणपतीच्या चित्राची कॉपी ऑनलाईन विक्रीसाठी ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. काय घडलं नेमकं जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. राष्ट्रीय स्तरावर नावाजलेले गोमंतकीय चित्रकार kalidas satardekar हे गोवन वॉटर कलर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. जलरंगातून चित्र साकारण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांच्या चित्राचं प्रदर्शन देशभरातील नामांकित कलादालनांमध्ये प्रदर्शित होत असतं. त्यांच्या चित्रांना मोठी पसंतीही मिळते. त्यांच्याच एका चित्राची सोशल मीडियावरून चोरट्या पद्धतीनं ऑनलाईन विक्री होत असल्याचं उघडकीस आलंय. साधारण 5 महिन्यांपूर्वी सातार्डेकर यांचे मित्र चित्रकार संदेश नाईक यांना प्रथम हा प्रकार आढळून आला. त्यांनी सातार्डेकर यांना याविषयी माहिती दिली, पण सातार्डेकर यांनी त्याकडे विशेष लक्ष दिलं नाही. आता हे चित्र चक्क डॉलरच्या किमतीत विकलं जात असल्याचं लक्षात आल्यानंतर सातार्डेकर यांनाही धक्का बसलाय. ज्या संकेतस्थळावरील लिंकद्वारे या चित्राची विक्री होत आहे त्यावर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर ती व्यक्ती उत्तर भारतातील एका शहरातील असल्याचं लक्षात आलंय. तिथून संबंधित व्यक्ती या चित्राची विक्री करत असून हे संकेतस्थळ परदेशातून हाताळलं जात असावं असा संशय येतोय. याविषयी सायबर क्राईमकडे रीतसर तक्रार करणार असल्याची माहिती सातार्डेकर यांनी दिली. या एकंदरीत प्रकारावर सातार्डेकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. मी काढलेल्या मूळ चित्रावर माझी सही आहे, परंतु चित्राची कॉपी विकणाऱ्यानं ती सही पुसून टाकली आहे. सोशल मीडियावर चित्र पोस्ट करताना त्याचे कॉपीराइट्स हक्क राखून ठेवायला हवेत हे लक्षात आलं नाही. आता छायाचित्रांवरील वॉटरमार्कही घालवणारे तंत्रज्ञान उपलब्ध असल्यानं सही पुसणं अजिबात अवघड राहिलेलं नाही. परंतु अशा प्रकारे कलाकारांच्या कलेची जर चोरी होत असेल तर ते नक्कीच धक्कादायक आहे, अशी प्रतिक्रिया kalidas satardekar यांनी व्यक्त केली. हा एकंदरीत प्रकार पाहता कलाकारांनी आपल्या कलाकृती सोशल मीडियावर टाकताना सतर्क राहणं गरजेचं आहे. तसंच कॉपीराईटचे हक्क राखून ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.